Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
आमचा यथोचित असा या ठिकाणी सन्मान केला. दुसरं म्हणजे मॅमचं पुन्हा मी अभिनंदन किंवा आभार मानेन की या शासकीय सेवेत ज्यावेळेस त्या रुजू होत्या आणि त्या रिटायर झाल्यानंतर सुद्धा या समाजाचं काहीतरी देणं लागतात आणि समाजाचं काहीतरी आपण देणं लागतं, यासाठी त्या महिलांसाठी अत्यंत सुंदर असं काम करत आहेत की ज्या खडतर परिस्थितीत किंवा ज्या सामाजिक कामं करत आहेत बचत गटाच्या माध्यमातून वगैरे आणि त्या कष्ट करून त्यांच्या मुलांना किंवा मुलींना शिकवत आहेत, UPSC, MPSC सारख्या परीक्षा देत आहेत किंवा स्पोर्टमध्ये त्या महिला त्यांच्या मुलांना सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करत आहेत. अशा या महिलांना या ठिकाणी आज मॅम सन्मानित करत आहेत. खरंच आनंदाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट अशी सांगायची म्हणली तर माझा परिचय मी थोडक्यात सांगते, सांगितलेला तर आहेच माझा परिचय. मॅम मान तालुक्याच्या जरी असल्या तरी बारामती तालुका आणि मान तालुका याचं खूप चांगलं कनेक्शन, अगदी शेजारी शेजारी तालुके आहेत. आणि मी बारामती तालुक्याची जरी असली तरी मोरगाव हे मयुरेश्वर गणपती जे आहे, अष्टविनायक मधला जो पहिला गणपती, त्या ठिकाणी एक माझं छोटंसं तरडोली एक खेडेगाव आहे आणि त्या ठिकाणची मी आहे. आणि खेळाडू हा ललिताताईंनी आता सांगितलं, हा खेळाडू जर सांगायचं म्हणलं तर हा जर उच्च स्तरावरती किंवा आंतरराष्ट्रीय खेळायचा असेल तर चांगल्यात चांगली उदाहरणं जरी आहेत त्या सुद्धा एका ग्रामीण भागातूनच आलेल्या आहेत. माणदेश तालुक्यात की ज्या ठिकाणी दुष्काळग्रस्त भाग आहे आणि असं गावातलं वातावरण की त्यांचे जे प्राथमिक शाळेचे जे कोच होते ज्ञानेश काळे सर, ते आहेत माझे आता बेसबॉलला मला नॅशनलला कोच असतात त्यांचे. तर सर सांगत असतात की त्यांचा सुद्धा म्हणजे त्यांनी सुद्धा किती खडतर परिस्थितीतून त्यांनी तिथपर्यंत ऑलिम्पिक सारखा एवढा खडतर 16-17 वर्षांचा प्रवास त्यांनी पार पाडला आणि आज या ठिकाणी त्या डेप्युटी कलेक्टर म्हणून नवी मुंबई या ठिकाणी त्या शासकीय सेवेत रुजू आहेत. माझा थोडक्यात परिचय सांगायचा म्हणलं तर मी एक शेतकरी कुटुंबातील मेंढपाळाची एक मुलगी आहे. तरडोली हे माझं छोटंसं गाव आहे आणि आई वडील माझी शेतीच करतात. तर माझा पण 10-12 वर्षांचा प्रवास आहे. आठवीपासून मी हा बेसबॉल हा खरं तर अमेरिकेचा खेळ आहे आणि हा आगळा वेगळा खेळ मी खेळण्यास सुरुवात केली आणि म्हणजे माझं एक बेसबॉल हा थोडक्यात सांगायचं म्हणलं तर क्रिकेट सारखाच खेळ आहे तो. म्हणजे 9 प्लेअर आतमध्ये खेळत असतात. इंटरनॅशनलला ज्यावेळेस आपण खेळण्यासाठी जातो त्यावेळेस 20ची टीम असते, 9 आतमध्ये खेळत असतात आणि बाकीचे राखीवमध्ये असतात. आणि आठवीमध्ये ज्यावेळेस मी खेळण्यासाठी सुरुवात केली की गावाकडचं असल्यामुळे शाळेमध्ये घराचं आणि शाळेचं अंतर 7-8 किलोमीटर, मग सायकलवरती शाळेत जाणं किंवा चालत शाळेत जाणं, आई वडिलांना रानात किंवा सगळी कामं करावं लागायची. वडिलांचा मेंढपाळीचा व्यवसाय होता तर कधी मेंढ्यांकडे पण जावं लागायचं, कारण आम्ही राहतानीच आमची लोकवस्ती आहे, आमची पुणेकर वस्ती म्हणून आहे, आम्ही रानातच राहतो, एक 3-4 घरं आहेत आमची. आणि त्यावेळेस माझा खरं तर तिथं खेळाचा प्रवास सुरू झाला. आठवीमध्येच मी पहिलं नॅशनल खेळले आणि मला त्या ठिकाणीच मेडल मिळालं. आणि मग नंतर हळूहळू मी त्या क्षेत्रामध्ये थोडंसं की बाबा ललिताताई जसं सांगितलं, घरच्यांना सांगितलं होतं की माझा अभ्यासाकडचा रस थोडासा कमी, काय मला जमणार नाही. माझं पण तसंच आहे की मला म्हणजे घरच्यांनी मला कधी फोर्स केला नाही किंवा घरचे मला कधी बोलले नाही की घरच्यांनी कधी त्रास दिला नाही मला की बाबा एक्झाम आहेत आता खेळासाठी जाऊ नको वगैरे. त्यांचा मला आई वडिलांचा माझा म्हणजे फुल सपोर्ट असायचा. घरामध्ये मी आणि माझा भाऊ आहे. भावाचं आई वडिलांनी म्हणजे त्याला की शिकवण्यासाठी ते नाही म्हणले नाहीत, पण भावाचं 12वी शिक्षण झालेलं आहे. परंतु आई वडिलांनी घरामध्ये असा मुलगा आणि मुलगी कधी भेदभाव न करता आजपर्यंत मला त्या ठिकाणी पाठवलं. अनेक अडचणी आल्या. हा माझा पण 10-11 वर्षांचा खेळाचा प्रवास आहे. अनेक अडचणींना सामोरे जावं लागलं. त्यामध्ये घरची परिस्थिती नसायची. आई वडिलांनी त्यांचा जो मेंढ्यांचा व्यवसाय होता त्या पुन्हा त्यांनी मेंढ्या विकल्या. पुन्हा मी ज्यावेळेस 2017ला एशियन खेळण्यासाठी हाँगकाँगला गेले, त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी जवळजवळ अर्धा एकर क्षेत्र सुद्धा विकलं. परंतु काही काळानंतर ज्यावेळेस मी आता करंटली जूनमध्ये ज्यावेळेस 2023ला हाँगकाँग या देशामध्ये पुन्हा तिसरा एशियन खेळून आले आणि त्या एशियन कपमध्ये ज्यावेळेस आपल्या आनंदाची गोष्ट अशी की महाराष्ट्रामध्ये आपल्या मला म्हणजे भारतीय बेसबॉल संघाचं कर्णधारपद पहिल्यांदाच मिळालं. नाही तर हे कर्णधारपद ज्यावेळेस असायचं ते पंजाब, दिल्ली यासारख्या ठिकाणी त्या ठिकाणी मुलींना दिलं जातं त्या ठिकाणी. आणि दुसरी आनंदाची गोष्ट ही की ज्यावेळेस आपण भारतीय संघाचं नेतृत्व करतो आणि पहिल्यांदाच भारतीय संघ हा वर्ल्ड कपसाठी क्वालिफाय झाला आणि तो वर्ल्ड कप आता जुलैमध्ये 28 जुलै ते 7 ऑगस्ट कॅनडा या देशामध्ये होणार आहे. तसेच महाराष्ट्राचा जो शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार आहे तो आता 28 ऑगस्टला मुख्यमंत्री राज्यपाल यांच्या हस्ते मिळाला. दुसरी गोष्ट ही सांगायची म्हटलं तर मी या ठिकाणी अनेक महिला बसलेल्या आहेत, तर ताईंनी, ललिता ताईंनी आता सांगितलं की खेळाचं महत्व कसं असतं की तुम्हाला यश अपयश मिळत राहील, मिळेल किंवा नाही मिळेल, परंतु आपण शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या सुदृढ राहणं तेवढंच महत्वाचं आहे.
की ज्यावेळेस एखादा खेळाडू मातीमध्ये खेळत असतो किंवा ग्राउंडवरती वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी करत असतो किंवा तुम्हाला जरी वेळ नाही मिळाला, कारण तर महिलांना घरातल्या जबाबदाऱ्या असतात किंवा त्यातली त्यात वेळ काढून तुम्ही सुद्धा त्या गोष्टी करू शकता, परंतु आपली जी मुलं आहेत किंवा मुली आहेत, खास करून मी मुलींसाठी सांगेल की तुम्ही ह्या क्षेत्रात जरी त्यांना सहभागी केलं की खूप चांगलं क्षेत्र आहे. म्हणजे खडतरीचा प्रवास आहे या ठिकाणी, कष्ट खूप घ्यावे लागतात, पण जो मानपान जो आहे, जो खेळाडू समाजामध्ये ज्या म्हणजे आयटीत फिरू शकतो, ज्या रुबाबात फिरू शकतो, ते खेळ क्षेत्र हे अगदी खरंच चांगलं आणि उत्तम क्षेत्र आहे. आणि समाजामध्ये कुठल्याही गोष्टी असो, मुलींसाठी सांगेल की आपण कुठल्याही गोष्टींना सहजतेने त्या ठिकाणी आपण फेस करू शकतो. बाकीच्या गोष्टींचं सांगितलं म्हणायचं म्हणलं तर या ठिकाणी धायगुडे मॅमनी ज्या सफाई कामगार ज्या महिला आहेत त्यांना आज या ठिकाणी पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करणार आहेत. खरंच या ठिकाणी आनंदाची गोष्ट आहे आणि अशाच ओळी फाउंडेशनच्या माध्यमातून असेच अनेक कार्यक्रम या ठिकाणी होत राहतील आणि होतील. तसेच मॅमचं आम्हाला मार्गदर्शन म्हणजे कायम मार्गदर्शन करत असतात की कुठल्या गोष्टीचं म्हणजे आता त्या इंटरनॅशनल टूरचं सुद्धा ज्यावेळेस त्या व्हिजिट करत असतात त्यावेळेस आम्हाला प्रत्येक वेळेस सांगत असतात, परंतु काही कारणाने शैक्षणिक ह्याच्यामध्ये असल्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी मॅमला म्हणजे जाता येत नाही त्यांच्यासोबत. तर अशा अनेक वेगवेगळ्या ठिकाणी एक महिला म्हणून आणि शासकीय सेवेतून रुजू ज्यावेळेस त्या रिटायर झाल्या तरी सुद्धा समाजात आपण काहीतरी देणं लागतोय आणि यासाठी त्या काहीतरी समाजाचं देण्यासाठी या सगळ्या गोष्टी आज या ठिकाणी करत आहेत. कारण या पाहिजे एवढ्या गोष्टी सोप्या नसतात. आज या ठिकाणी एक छोटासा कार्यक्रम जरी अरेंज करायचा म्हटलं तर अनेक गोष्टींच्या अडचणी असतात. या ठिकाणी त्यांनी खूप छान अशा प्रकारचं मॅनेजमेंट केलेलं आहे. आणि आजच्या ज्या आपल्याला कार्यक्रमासाठी ज्या प्रमुख पाहुण्या म्हणून या ठिकाणी लाभलेल्या आहे सुजिता तळवलकर मॅम, एक आम्ही अर्धा पाऊण तास गप्पा मारत होतो. अगदी खूप असा मनमिळावू स्वभाव आहे त्यांचा. त्यांची जी सिरियल आहे मुरांबा, ही सिरियल मी <laughs> टीव्हीवरती किंवा मोबाईलमध्ये मी इन्स्टाला गेल्यानंतर ना रील्स वगैरे असतात तर मी मॅमचे खूप म्हणजे अगदी मला खूप सिरियल आवडती त्याचं, तर मी त्यांना सुद्धा पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते. आणि आज या ठिकाणी त्या आल्या, तसेच आम्हा चौघींना पुरस्कार दिला आणि आमचा या ठिकाणी यथोचित असा मान सन्मान केला, त्याबद्दल मी धायगुडे मॅम आणि ओळी वेलफेअर फाउंडेशन यांचं पुन्हा मनस्वी आभार मानते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद.
मी बचत गटातील महिलांना विनंती करते की त्यांच्याजवळ एक चिठ्ठी येईल, त्या आपण मॅमने एक लकी ड्रॉ आयोजित केलेला आहे ज्यामध्ये त्यांचं नाव येईल.